शेंदुराची घंटे जयके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कच भरात गौरी कुमरा चंदनाची.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना. मत नाचना, हम कुत्तों ने पैसे दिए, नाच नाच गोली के आर जे रवि.
काहीच बघा आत्ता मित्रांनो चाललेलं आहे आपलं डेकोरेशन करायचं. तर आपले दोन तुम्ही पाहू शकता दहा मांडल्यात. तर आपल्याला लावायच्या टाईली तिथे या साईडला एक आणि पलीकडे साईडला एक. तर आज मित्रांनो तुम्ही पाहू शकता सर्व मंडळातलं सगळं कापडं बिपडं सर्व काढलेले आहेत. आता आपल्याला डेकोरेशन करायचं टाईली. तर चला. तर मित्रांनो बघा सध्या चालू आहेत आपले काढायचं. दहा दिवस कसे केले ती पण आपल्याला कळालं नाही. तुम्ही पाहू शकता सगळं आपलं काढायचं चाललंय मंडळ. खूप मेहनत घेतलेली आपण, तुम्हाला माहितीच डेकोरेशन करायला. तर शेवटचा दिवस आता सध्या झालेले आहेत आपले काढायचं सगळं, कारण की उद्या परत एवढे पोरं नाहीत, त्यामुळे पाहू शकता इकडे चाललंय आपलं सजवायची टायलर बिलर सगळे आणून ठेवली. तुम्ही पाहू शकता इथलं टैवट पाठीमागचे कापड कापून काढून डायरेक्ट आपण लावू टायलीमध्ये. पाहू शकता आज शेवटचा दिवस, दहा दिवस कसे गेले ती पण समजलं नाहीये. तुम्ही पाहू शकता मित्रांनो आज खूप मित्रांनो थोडंसं दुःख वाटतंय आज. मित्रांनो साऊंड चाललेला आहे ठेवायचं, तुम्ही पाहू शकता बेस आहे आपला, बेस खाली ठेवतो त्याच्यावर टॉप ठेवायचा आहे. टॉप ठेवायचं ती टॉप राहिलाय मित्रांनो. टॉप ठेवला की आपल्याला सिस्टीम होती आपली. टॉप मागाचा वाजतोय इथं बघा बेस ठेवला सध्या बेस आणि टॉप आहे. आता टॉप आपल्याला ठेवायचा आहे वर. असंच कंटिन्यू मित्रांनो ब्लॉग बघत राहा, तुम्हाला कळेल आज नक्की आपण काय काय करणार आहे आज. शेवटचा दिवस आहे गणपती बाप्पांचा. तर चला मित्रांनो आपण परत राहावा.
तर तुम्ही पाहू शकता एक बेस दोन टॉप आहेत, एकाला जॉईंट आहेत मित्रांनो. टॉप वरची साईड हे बघा जोरात वाजतंय ना करते काय, आज बघायच लागतंय कसं वाजतंय ती बघा यावंच लागतंय मित्रांनो, शेवटपर्यंत बघा विसरू नका. तर लेझरची आता मित्रांनो सेटअप करायला चालली, तुम्ही पाहू शकता लेझर टाईट करता इथनं आपला मित्र. हे बघा इथे का इथं नुसतं ह्याची काय घेतलंय बघा, नुसतं रिमोट घेतलाय चार्जरचा, नुसतं कामच करायला नुसतं बसतंय बघत. तुम्ही बघा मित्रांनो, आता एक साईड लावली आपण, नेक्स्ट साईड लावायची. लेझर नुसतं लावणार आहे आपण, तीन चार लेझर आहेत, नुसते फोकस सोडायचा आपल्या लेझराचा. हे पाहू शकता एक राहिले, आता एक कुठं गेले ते बघायचे आपल्याला. हे पाहू शकता एक कुठं मित्रांनो गेले, इथे एक गावानाच आपल्याला बोल्ट टाईट करायचा. तर बघू आपण हे साईडला बघा, इकडं दोघा जणांना चाललंय साऊंड सिस्टीम वरची लावायचं सगळी टॉपमध्ये. हे पाहू शकता इकडे बघा, इकडे एक लेझर लावली आता सध्या, इकडे लेझर आणि इकडे एक लेझर लावायची, तिकडे एक लेझर, तीन लेझर लावायच्यात. हे पाहू शकता इकडे चालल्यात मित्रांचं टैवट, त्याची घडी घालायची. आणि ह्या साईडला आपल्या दोन जणांना चाललंय सर्व मंडपच मित्रांनो, आजच सर्व मंडपच काढून टाकलं. तुम्ही पाहू शकता सगळं पाठीमागचं पण फक्त पत्रच ठेवूयात सगळं बघा.
बा ते पडलं का बघ काय.
तरी बघा मित्रांनो पाठीमागचं सगळं आपलं मंडळ सगळं सोडून ठेवलं आहे. तरी पाहू शकता तुम्ही सर्व मित्रांनी. तर असाच व्हिडिओ बघत राहा. ही आपला पाठीमाग मित्रांनो गणपती बाप्पा पाहू शकता मित्रांनो. बघा वरनं काढतो व्हिडिओ बघा, डांबा सध्या रवाय चालले, एक जर कसा करतोय बघा हातवर. पाठीमाग तीन लावल्यात आणि दोन लावा, एक लावायचा आहे पाठीमाग, आणि एक लावलाय की मग आपण डेकोरेशन करायला सुरुवात करणार. पाहू शकता पाठीमाग हातवर करा हो, पाठीमाग सगळं चाललंय काम करायचं. तर मित्रांनो वरच आता साडले आपण वर चढलोय मी, कारण की वर चढून वरचं सगळं काढायचं आपल्या दगडी बिगडी ठेवलेले, कारण की एखाद्याच्या डोक्यात बिघडली तर नसताना उद्या होईल. त्यामुळे बघा तिथं दगडी तिथं दगडी सगळी ती काढायची आपल्याला, म्हणजे ती ब्लॉक आहेत ब्लॉक निम्म निम्म केलेला ब्लॉक ती काढून आपण खाली ठेवू. तर चला दुसरी ट्रायली आणा, चालू वरचं आपलं काम. मित्रांनो बघा तुम्ही पाहू शकता आता सध्या वर दोन खटा टाकल्यात, तुम्ही पाहू शकता.
ही खाली एक खाट टाकली आणि वर एक, कारण की वर उंच पाहिजे आपल्याला थोडंसं, कारण की तुम्ही पाहू शकता टॉप फळं बांधल्यात ना टॉप पण बेस, त्याच्यामुळे आपल्याला गणपती बाप्पा दिसणार नाहीत. त्याच्यामुळे आपण दोन खाट ठेवल्यात. तुम्ही पाहू शकता दोन आहेत, त्याच्यामुळे उंच उंच झालंय आणि उंच मला एवढं एवढं कम गणपती येणार आणि मग स्पष्ट दिसणार. तुम्ही पाहू शकतात आपल्याला बांधायला सुरू झालेलं आहे. हे बघा या साईडला बांधायचे आता डाव्याने पॅक बांधायच्यात आणि मग तुम्हाला दाखवतोच पुढे पुढं. तर असाच कंटिन्यू बघत जा. हे पाहू शकता खाटावर खाट ठेवली, एक दोन ठेवल्यात. आणि ही बघा साईडला हा इथं हे बसला इथं कार्यकर्ता आपल्या मंडळाचा. आणि पाहू शकता तिकडं तर डांब रावल्यात, डांब ठेवल्यात बघा, दोन्ही चारही साईडला डांब आहेत, पण पॅक आहेत एकदम, पाहू शकता. आता चालले आपलं बा बांधायचं खाली. तर चला हे बघा मित्रांनो बांधायचं चालू आहे आता सध्या इकडं. दाव्याने दावं कसं काय बघा, टॉपचं दाव आहे पण ते काहीच हाला नाही पाहिजे. आणि कळक पण टॉपचंच आहे सगळं बघा, कळक पण सगळं मित्रांनो जाडच आहे, तिन्ही पण टाकलात पाठीमागं बघा, कारण की पाठीमागं थोडंसं चांगलं मित्रांनो लागणार आहे, त्याच्यामुळे चाललंय. कळक बांधून मित्रांनो थोडीशी आपण चांगलं डेकोरेशन करायचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया चला मित्रांनो. बघा त्या कापड हे कळक आहे, काय कला कापड बांधायचं चालू आहे. त्या साईडला टळवट लावला आहे आणि पुढनं आपण पांढरे कापड किंवा हिरवं कापड लावणार आहे. तरी बघा खाली पण टळवट टाकलाय आपला आणि साईडला पण बघा. आणि इथं आपले कार्यकर्ते झोपले तिथं बघा, कार्यकर्ते थकून गेलेत हे सर्व सेटअप लावून. तर आता चाललेलं आहे आपलं आणि करायचं काम. तर बघा चला मित्रांनो असाच कंटिन्यू बघत राहा. इकडे थोडंसं राहिले आणि बांधायचं या साईडला. आणि हे सांडलं की असं आपण हे बांधलं का नाही तर पाठीमागे हे आपण इकडून सर्व कापड लावू पांढरं किंवा हिरवं कलरचं, तर मग थोडंसं चांगलं दिसेल. इकडं आपण ह्याच्या खाली मिशन ठेवलेली आहे, तर फॅन आहे मिशनीला, गरम होऊ नये म्हणून, हिट होऊ नये म्हणून. हे बघा इथे एक आपण बोर्ड केला आहे फॅनला. आणि वर लेझर बघा मित्रांनो, एक दोन तीन लेझर आहेत. त्याला बोर्ड पण मित्रांनो कडक केला आहे, नवाच आहे बोर्ड तुम्ही बघा. आणि टळवट झाकलाय कारण की थोडंसं आबाय बघा वातावरण आले पावसाचं, त्याच्यामुळं. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता हिरवं कापड लावायचं चालू आहे. तर मी म्हणाल पांढरं कापड किंवा हिरवं कापड, पण हिरवं कापड आपल्याला भेटलं चांगलं आहे. पांढरं कापड पण मित्रांनो आप मित्रांनो आपल्याकडे आहे, पण कसा विषय माहिती का, या वर्षी मला दुसरं काहीतरी वेगळं लावा आणि चांगलं कापड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता थोडक्या केळाची पानं वगैरे डिझाईन आहे. बघा मित्रांनो कशी डिझाईन केलेली आहे हे बघा, डिझाईन कसं काय आणि ऑलरेडीच डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. खालनं काय आपलं मोकळं नुसतं हे बघा.
हे बघा मित्रांनो, थोडंसं मध्ये पिना वगैरे लावल्यात, थोडंसं वारे आणि ती पुढे येत होतं ना कापड, त्याच्यामुळे. तर आता सध्या मित्रांनो वारं बिरं येत नाही आहे. सात आठ लावल्यात पिना, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता थोडंसं हे झाले इथं खालीवर, म्हणजे असं टाईटचा ताण बसला नाही, पण काय नाही मित्रांनो, लाईटी खेळवल्यावर नाही काय होणार, तुम्ही पाहू शकता. तर चाललंय आता सध्या.
खराब खराब झालेलं एकदम असं कलर बिलर उडलेला तसला आला, बघू नका आणून.
हे बघा
त्याचं बटन इकडे दाबलं, इकडलं इकडलं पेनाचं दाबलं का? अरे इकडे इकडे
मित्रांनो, हे लावायचे आपल्याला. हे बघा, ही थोडी डिझाईन वेगळी करावं म्हणलं, ही आपल्याला लावायचं. ही बघा कसं काय, ही म्हणलं बघू आता कुठं कुठं लावायचं आहे ती आणि कसं दिसतंय बघू आपण. हे कसं आहे आणि वेगवेगळ्या कलरचं आहे मित्रांनो, गुलाबी, हिरवं आणि भगव्या कलरचं आहे आणि वेगवेगळ्या कलरचं आहे ती. ही आपल्याला लावायचं आहे. तर बघूया नक्कीच कसं दिसतंय ती. आणि बघू मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा हा डि डिझाईन बसवलं का नाही, आपण लावलं का नाही, कसं दिसतंय नक्कीच मला कमेंट करून सांगा कसं दिसतंय ती. तर असंच मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू बघा, विसरू नका, तुम्हाला खूप मजा येणार आहे मित्रांनो आज खरंच. हां.
गणपती बाप्पा बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. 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 बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
आकाश.
निराश आमच्या जीवनी केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून.
हो उजाड झाली दुनिया, मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
तर मित्रांनो बघा फुगं लावायचं चाललंय आता सध्या पाठीमागं. इकडे बघा, इकडे बघा त्या साईडला आज वाजवायचं लागतंय थोड्या वेळात. हा हे बघा, हे बघा कडेने बांधायचं चाललंय मित्रांनो. ह्या साईडला एक जण बांधतोय खाली दा दोरीने आणि इकडे एक दोरीने बांधले आणि मागे एक जण बोलावतोय, मागं बांधायचं. तुम्ही पाहू शकता तिथे एक कार्यकर्ता बसलाय. ठेव बघा इकडं पाठीमाग पाठीमागनं बघू आपण, पाठीमागनं बघायचं, पाठीमागं फुगं लावलं मित्रांनो पाठीमागं. या साईडने लावायचं होतं पण या साईडने लावलं, आपलं फक्त वरणच लावलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता वरण भारी दिसतंय आणि गणपती तर मध्ये ठेवला ना आणि भारी दिसणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता कसलं भारी वाटतंय. आणि जरी लाईट बिल्डिंग मित्रांनो संध्याकाळी भारी वाटणार आहे, कारण की आता सध्या तुम्ही पाहू शकता आता सध्या मित्रांनो लाईटिंग बिटिंग आणि थोडीशी लावली का नाही त्याच्यावर मग चांगलं दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता तिकडं पावसाचं वातावरण पण झालं थोडंसं, पण नाही येणार कारण की वारं सुटलंय, वार असल्यावर येत नाही पाऊस. तिकडे बघा गणपती बाप्पा मोरया. एका दिवसात मित्रांनो कडेचं साईड सगळं पत्र टळवटी सगळं काढून ठेवलंय बघा. बघा डेकोरेशन मित्रांनो थोडं चांगलं वाटायला लागले फुगं लावल्यामुळे एकदम. तुम्ही पाहू शकता लाईटिंग लावायची, लेझर लावली का नाही मग हा गणपती फोकस पडला का नाही मग भारी दिसणार. आणि त्या साईडने बांधा चाललंय. आणि गाईज तुम्ही माझं मित्रांनो तू काय करतो का नाही काम, तर काम मित्रांनो आपण करून व्हिडिओ काढतोय तुमच्यापर्यंत, पाहू शकता. आता मग अशी काम केलं आणि मग व्हिडिओ काढलाय चालू केली. मग इकडे बघा हे आता सध्या मित्रांनो घरनं आलेलं आहे, सगळं करून गुरांचं वगैरे वगैरे. आता मग आता निवांत आता सगळं डेकोरेशन राहिलेलं करायचं, सिस्टीम बिस्टीम थोडीशी वाजवायची थोड्या वेळात, मग परत एक टेन्शनच नाही. बघा तिकडे चाललाय बांधायचं त्या साईडला थोडंसं इथं बघा थोडं पाणी पडले, पाऊस आला आता थोडं. हे बघा इकडे एक जण चाललंय शिवराज फरतडे याचं नाव आहे बघा. हे बघा कसा बांधतोय पॅटर्न.
ए यार, तुला दोन गाठ्या मारा एवढ्या वेळ लागतो.
अरे त्याला मारायचे नाहीत कार्यकर्ताच बांधले ना.
अरे नाही ती थांब.
मार बांधलं बांधले बांधले त्यांनी लका.
हा, इकडे आता चल ईश्वर, इकडे ये. इकडे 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 बांधायला. हा.
चला मित्रांनो, बघा डेकोरेशन झालंय आपल्याला. थोड्या वेळाने लाईट मित्रांनो पडली का नाही रंगीबेरंगीत तर लय भारी दिसणार आहे. फक्त थोड्या वेळात अंधार थोडासा पडला ना मग भारी दिसणार आहे.
नाच गोली ग.
टूट जाए पायल तो क्या, हो जाए घायल तो क्या, दिल दिया है दिल दिया है प्यार किया है, देना पड़ेगा मोहब्बत।
आर जे रवी.
गणपतीचा जय जयकार.
लवकर या.
कोणी दुसऱ्या सोड नका फक्त.
G A.
बुलाती है मगर जा.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
मत नाचना, हम कुत्तों ने पैसे दिए, नाच नाच गोली गए आर जे रवि.
गणपती बाप्पा बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
शेंदुराची कंठे जयके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कैचर भरात गौरी कुमरा चंदनाची.
गणपती बप्पा मोरया, मोरया, लवकर या. गणपतीचा जय जयकार. मोरया, मोरया, लवकर या. गणपतीचा जय जयकार.
तालामधी पाय नाचती हो, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्या आडुनी हो, उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.